आजकाल हसण्याला खूप महत्व दिलं जातं. दररोजच्या ताणतणावांना सामोरे जाताना चेहऱ्यावर हास्य विलसत असेल तर ताणतणाव जाणवतच नाहीत मुळी, असे तज्ज्ञ मंडळी सांगू लागली आहेत. ज्याच्या चेहऱ्यावर हास्य खेळत असतं त्याचे आरोग्यही ठणठणीत राहतं आणि उत्तम राहतं असं देखील मधून मधून कानावर येतं. अर्थात माझ्यापुरतं जर म्हणाल तर चेहऱ्यावर हास्य पसरवून सर्वत्र वावरण्याची कला मी केव्हाच आत्मसात केली आहे. ओळखीच्यांचे तर सोडाच, पण अनोळखीच्या देखील लोकांशी मी मित्रत्वाच्या नात्याने वागतो. हा ओळखीचा, तो अनोळखी, त्याच्याशी मी का आधी बरं बोलू असा प्रश्न मला सहसा पडतच नाही मुळी. मनात आलेला गमतीदार विचार मी पटकन बोलून जातो. सदोदित एक प्रसन्न हास्य चेहऱ्यावर वागवतच मी घरात, बाजारात, बागेत, नाटक आणि सिनेमागृहात तसेच कचेरीत देखील वावरत असतो. कधी कधी एवढा कसला आनंद होतोय बो असेही मला विचारले जाते. यावर चेहऱ्यावरच्या हास्याची डिग्री वाढवत मी खेळकर सुरात म्हणतो, काही नाही हो, पण सगळीकडे गंमतच गंमत आहे असं मला उगाचच वाटत राहतं. ऐकणाऱ्यांचे समाधान होतं की नाही देव जाणे. परवाच्या दिवशी आमच्या कचेरीच्या कामाकरता मला कृष्णपूरला जावे लागले. कृष्णापूरला जाण्याची माझी आयुष्यातली पहिलीच वेळ. तीन एक दिवसांचे काम होते, म्हणजे तेवढ्या दिवसांचा कृष्णपुरात मुक्काम देखील. मी रात्रीच्या गाडीने निघालो. सकाळी सात वाजता कृष्णापूर रेल्वे स्थानकाजवळ उतरलो. स्थानकातून बाहेर जाताना दरवाजापाशी प्रवाशांची तिकिटे गोळा करण्यासाठी तिकीट तपासनीस उभा होता. त्याच्यापाशी पोहोचताच गुड मॉर्निंग सर असे अभिवादन करून मी हसलो. तिकीट प्लीज. घन गंभीर मुद्रा करून घोगऱ्या आवाजात त्याने तिकिटाची मागणी केली. ओ, ते राहिलंच की द्यायचं, असं म्हणत मी शर्टाच्या खिशात हात घातला, तिकीट त्याच्या हातावर ठेवलं, हसत पुढे जाऊ लागलो. तोच तो म्हणाला, थांबा, मला तिकीट पाहू द्या जरा. जरा का, संपूर्ण पहा की, माझ्याजवळ खूप वेळ आहे. मी खेळकर सुरातच म्हणालो. पण आमच्याजवळ नाहीये ना वेळ तुमच्या एवढा, असं म्हणून मला ढकलतच एक जण तिकीट देऊन निघून गेला. फलाट रिकामे होऊ लागले तसा तिकीट तपासनीस मोकळा झाला. मी दिलेलं तिकीट लक्षपूर्वक उलटे पालटे करून पाहू लागला. मी म्हणालो, आमच्या गावातल्या स्टेशनावरच विकत घेतलंय. हा, असा ओंकार भरत तो म्हणाला, जा. जाऊ ना नक्की? अधिकच हसत मी विचारलं बरं का. जा, कपाळाला आट्या घालत तो म्हणाला. एवढे का हसताय पण तुम्ही? सहज हसतो झालं. मी खरेखुरे उत्तर दिलं, काही कारण नसताना हसता.
जरा खोलात जाऊन चौकशी करताना विचारतात त्या सुरात त्याने विचारलं. त्याच्या डोळ्यात मला असा भाव दिसला की काय वेडबीड लागले की काय मला असं. छे छे, वेडा नाही हो मी. मी माझ्या परीनं खुलासा केला आणि उगाचच खुदकन हसलो. वेडा, आपण वेडे आहोत असं कधी म्हणतो का बरं? एखादा वेडा आहे की नॉर्मल ते इतरांनी ठरवायचं असतं, असं तो गंभीर होऊन सांगू लागला मला. म्हणजे मी तुम्हाला वेडा वाटतो की काय? मी आश्चर्यानेच विचारलं त्याला. उगाचच हसत जाऊ नका, गैरसमज होतो माणसांचा. गैरसमज? कसला गैरसमज? मी पुन्हा त्याला आश्चर्य दर्शविले. हाच, तुम्ही मगाशी माझ्याकडे तिकीट न देता केवळ हसलात तेव्हा मला संशय आला की तुमच्याजवळ तिकीटच नाहीये, कुठली तरी ओळख दाखवून सटकायचा विचार करताय तुम्ही, म्हणून मी तिकीट विचारले. तुम्ही तिकीट देऊन देखील हसलात तेव्हा मला वाटलं जुनं एखादं बोगस तिकीट तर तुम्ही माझ्या हातावर टेकवलेलं नाही ना, म्हणून मी तुम्हाला थांबवून घेतलं. म्हणजे साध्या साध्या गोष्टी करता किती सारा वेळ लागला बघा बरं. नेहमी असंच करता का तुम्ही सगळीकडं? हो, पण तुमचा गैरसमज झाला तसा होत नाही कधी. हे सांगतानाही मी माझ्या नकळतच हसलो गेलो. तिकीट तपासणीस माझ्याकडे रागाने पाहत गर्दीशी वळला आणि चालू लागला. मी त्याच्या पाठमोठ्या आकृतीकडे पाहत असतानाच तो पुन्हा गर्दीशी वळला. तेथूनच ओरडला, उगाच हसू नका, हे कृष्णपूर आहे, सभ्य माणसांचं गाव, पूर्वी कधी आला नसालच. असे म्हणून तो पुन्हा एकदा गर्दीशी वळला, भरभर चालत निघाला. मला सांगण्यासारखे आणखी काही त्याच्याजवळ नसावे कदाचित, असा गमतीदार विचार माझ्या मनात आला आणि मी गुदगुल्या झाल्यासारखा स्वतःशी हसलो. जमिनीवर ठेवलेली बॅग उचलली आणि बाहेरच्या दिशेने निघालो. कोपऱ्यात उभे असलेले दोघे माझ्याकडे पाहून हसल्यासारखे दिसले मला, म्हणूनच ती उत्तरार्थ मीही हसलो. त्याबरोबर ते एकदम गंभीर दिसू लागले, दुसरीकडे पाहू लागले लगेचच. थोडा वेळ चालून झाल्यावर ऑफिसने मला ज्या लॉजमध्ये उतरायला सांगितले होते त्याबद्दल कुणाला तरी विचारावे आणि पुढे जावे असे मला वाटले. लॉज रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे, रिक्षा टॅक्सीची मुळीच गरज नाही असे मला आधीच सांगण्यात आले होते. असेलच जवळ असेच स्वतःशी पुटपुटत मी पुढे चालू लागलो आणि अचानक साठ पासष्टीचे एक काका माझ्यासमोर मला उभे राहिलेले दिसले. त्यांना चुकवण्याकरता मी उजवीकडे झुकलो, त्याबरोबरच ते देखील उजवीकडे झुकले. मी डावीकडे झुकलो, मग तेही डाव्या बाजूने झुकले. रस्त्यात फारशी वर्दळ नसताना देखील असे घडले याचे मला साहजिकच हसू आले. मी म्हणालो, असं होतं कधी कधी. च्या आईला काय कटकट आहे अशा अर्थाचा चेहरा करून काकांनी माझ्याकडे पाहिलं आणि कपाळाला आटा घालत विचारलं, का हसलात का?
तुमच्याकडे पाहून मला हसावंसं वाटलं, मी बोलूनच गेलो. मी काय नाटक सिनेमातला विनोदी नट वाटलं की काय तुम्हाला, ज्याच्याकडे पाहून तुम्हाला हसू यावं? त्या काकांनी मला रागाने विचारलं. नाही नाही, आणि माझ्या नकळत मी बोलून गेलो. मला वाटलं तुमची माझी ओळख आहे. तुम्ही मला ओळखता? मी तर याआधी तुम्हाला कधीच पाहिलेलं नाही. ओळख कशी असणार बरं? रोखून पाहत त्यांनी मला विचारलं. नाही नाही, ओळखीचे वाटला. त्यांचा अधिक गोंधळ उडू नये म्हणून मी खुलासा केला. मी ओळखीचा वाटलो म्हणजे खात्री नव्हती तुमची, केवळ तुम्हाला आपलं वाटलं म्हणून तुम्ही हसलात. बरोबर. त्यांची उलट तपासणी सुरू झाली. अगदी बरोबर, शंभरापैकी शंभर गुण हा तुम्हाला. मी काय विद्यार्थी वाटलो का तुम्हाला? मला गुण देताय? मला सगळी नाटकं ठाऊक आहेत तुमची. नाटकं? कसली नाटकं केली मी? माझ्याशी ओळख काढण्यासाठीची नाटकं. तुमच्याशी ओळख आणि मी कशा करता काढायची बरं? मी विचारलं. हा हा, वेळ पांगून पेडगावला जाऊ नका, मी पुरता ओळखून आहे तुमच्यासारख्या भामट्यांना, ठाम सुरात काका म्हणाले. माझ्यासारख्या भामट्यांना म्हणजे? मला काहीच कळेना. ताकाला जाऊन भांडण लपवता की काय? काकांनी माझ्यावर नवा आरोप केला. या काकांचा काय प्रॉब्लेम असावा बरं? पण काकांच्या आरोपाला उत्तर देणं आवश्यक होतं. मी हसतच म्हणालो, माझ्याकडे कुठं आहे ताकाचं भांड? बॅग आहे माझ्याकडे. कळतंय मला सगळं. काका आपला मुद्दा सोडायला तयारच नव्हते. काय कळालं? मीही हट्टाला भेटलो. मग अशा परिस्थितीत कुणीही भेटेल ना हट्टाला. हेच तुम्हाला कळलं तेच. काका काहीतरी अगम्य बोलले. मला काय कळलं? मी सोक्ष मोक्ष लावायला आतुरच होतो. मला जे काय कळलं ते. काका आपला हेका सोडायला तयारच नव्हते. मी म्हणालो, हे बघा काका साहेब, तुम्ही फार अगम्य बोलता आहात. कळू दे ना मला तुमच्या बोलण्यात नक्की काय अर्थ आहे तो. सांगू? ऐक, अरे तू माझ्या पोरीच्या प्रेमात पडला आहेस. तिला गटवण्याकरता मला पटवू पाहत आहेस. काय? मी जवळजवळ किंचाळलोच. कुणीही अशा प्रसंगी किंचाळणारच ना. ओरडू नकोस, मी तुला पोलिसात खेचू शकतो. हात वर पोहोचलेला आहे मी. मला नेमका अर्थ कळावा म्हणून काकाने दोन्ही हात वर करून दाखवले. पोलिसांचे भय दाखवू पाहणाऱ्या त्या काकांना मी सुखासुखी सोडायला तयार नव्हतो. पोलिसांना का बरं बोलवतं? ते माझं काय करतील? मी भुवया उंचावतच विचारलं. सगळं माझ्या तोंडून ऐकायचंय की काय? कृपा करा आणि सांगा, मी कळवळून म्हणालो. कृपा करा काय कृपा करा? अहो काका, आपण रस्त्यात उभे आहोत. मी असं करतो, मी जातो. मी बरं जाऊ देईन तुम्हाला? तुम्ही मला जाऊ नाही देणार? मुळीच नाही. का बरं? माझ्याकडून काय हवंय तुम्हाला? वचन हवं ते देशील? वचन? कसलं वचन? माझ्या डोक्यातला गुंता तर वाढतच चालला होता.
काका वेडे आहेत की अतिशहाणे आहेत तेच कळेनासं झालं. ऐकायचंय पण पळून जायचं नाही, काकांच्या बोलण्यात सुप्त ताकीद होती. पळून कशाला जाईन मी? सगळे पळतात म्हणून म्हणालो मी. सगळे पळतात पण का? मी वाचनाचं सांगितलं की पळतात, पण मी कुठं पळालोय? मी कुठं सांगितलं जे सांगायचं आहे ते? सांगा ना मग आता प्लीज. माझ्या मुलीला यापुढे भेटायचा प्रयत्न करायचा नाही. काय? अशा वेळी किंचाळायचे तर असते. कानाशी कर्णा लावून सांगू का? नको, तसं ऐकलं मी, पण माझ्या डोक्यात नाही प्रकाश पडला. तो आता पडणारच नाही. डोक्यात सोटा घातला की सगळं स्वच्छ दिसू लागेल. आणि मग हातातला सोटा उगारला. हे काय भलतेच लचांड उद्भवले असा विचार मनात आला आणि मी कसा कोण जाणे पण मला हसूच सुटलं. तू पुन्हा माझ्याकडे पाहून हसतो आहेस, काकांनी पुन्हा माझ्यावर आरोप केला. हसू दाबत मी म्हणालो, मी तुमच्याकडे पाहून का बरं हसेन? माझं तुझ्याबद्दल चांगलं मत व्हावं म्हणून. एक एक शब्द सुटा करून काका बोलले, तुमचं माझ्याबद्दल चांगलं मत का व्हावं पण? मी माझी मुलगी तुला द्यावी म्हणून. मला ठाऊक आहे माझी मुलगी नक्षत्रासारखी सुंदर आहे, दुसरी तिलोत्तमाच. तिला पाहिल्यावर कुणालाही तिच्या प्रेमात पडावंसच वाटेल. त्याबद्दल मी तुम्हा कुणाला दोष देणार नाही, पण तिच्या प्रेमात किती जणांनी पडावं याला काही लिमिट वगैरे आहे की नाही? तिच्या प्रेमात तिच्या प्रेमात असे किती जण पडले? मी शंका उपस्थित केली. तुम्ही अंदाज करा आणि त्यातून एक वजा करा आणि मला सांगा. तो आकडा मी माझ्या आकड्याशी टॅली करून पाहेन आणि सांगेन तुमचं उत्तर बरोबर आहे का चूक ते. काय हे, मला तर काहीच कळेना असं झालंय. अहो मी बाहेरगावचा माणूस आहे, मी तुमच्या कन्येला पाहिलं सुद्धा नाहीये. तुझ्या प्रेमात कसा बरं पडेल? सर्वजण पडतात तसं, पण प्रेमात पडण्याआधी मुलीला पाहायला तर हवं की नको? पाहायचं असेल तर माझ्या घरी या किंवा येता आता घरी, तुमच्या घरी, तुमची मुलगी पाहायला तुमच्या घरी आणि तुमची मुलगी पाहायला तुमच्या घरी आत्ताच येऊ? मी तर मात्र प्रश्न मागून प्रश्न विचारूतच सुटलो. का? तुमच्याही मनात तेच तर आहे, तेच हवंय तुम्हाला. तुम्हाला मी घरी बोलवावं, मुलगी दाखवावी, मग तुम्ही ती पसंत आहे असं सांगावं, माझी परवानगी घ्यावी आणि बोहल्यावर उभं राहावं, असंच ना? काका तर काही बाईच बोलत सुटले होते. अहो पण इतक्यात लग्न करायची माझी इच्छा नाहीये. प्रेमात पडायची इच्छा आहे काय? प्रेमात? तुमच्या मुलीच्या प्रेमात? दुसऱ्या कोणाच्या प्रेमात पडू पाहणाऱ्याशी मी बोलण्यात इतका वेळ घालवेन का? काका बोलण्यात हार मानायला तयारच नव्हते. नवे नवे मुद्दे ते मांडतच सुटले होते.